खरं म्हणजे आपल्याला आपल्यासाठी वेळ नाही. जर आपल्याला जर आपल्यासाठी वेळ नाही, शेतकऱ्यांच्या पोराला शेतकऱ्यांसाठी वेळ नसेल, शेतकऱ्यांना शेतकऱ्यांसाठी जर वेळ मिळत नसेल, त्यांच्या हिताच्या गोष्टी जर त्यांना त्या ठिकाणी ऐकून घ्यायचं नसेल, समजून घ्यायचं नसेल, तर खऱ्या अर्थाने दुसऱ्यांना दोष तरी आम्ही का द्यायचा, हाही खूप महत्त्वाचा पडणारा आम्हाला प्रश्न आहे. त्यांच्या कर्जमाफीबद्दल बोला, त्यांच्या मालाला भाव नाही त्याबद्दल काहीतरी बोला, निदान आम्हाला तरी बरं वाटेल की काहीतरी बोलतात. एका आठवड्यापूर्वी आपण एक व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवरती पीक पाणी या चॅनलवरती अपलोड केला होता आणि त्या व्हिडिओमध्ये आपण शेतकऱ्यांचे अस्तित्व मिटणार या विषयावरती सखोल चर्चा केलेली होती. खरं म्हणजे मला सार्थ अभिमान आहे त्या व्हिडिओबद्दल की अतिशय चांगल्या प्रकारची माहिती, शेतकऱ्यांच्या हिताची माहिती मी त्या ठिकाणी जमवून त्या ठिकाणी तो व्हिडिओ आपल्या सर्वांसमोर आणला होता. परंतु दुर्दैव त्या ठिकाणी तो व्हिडिओ फक्त जवळपास दोन ते अडीच हजार लोकांनी पाहिलेला आहे. खरं म्हणजे आपल्याला आपल्यासाठी वेळ नाही. जर आपल्याला जर आपल्यासाठी वेळ नाही, शेतकऱ्यांच्या पोराला शेतकऱ्यांसाठी वेळ नसेल, शेतकऱ्यांना शेतकऱ्यांसाठी जर वेळ मिळत नसेल, त्यांच्या हिताच्या गोष्टी जर त्यांना त्या ठिकाणी ऐकून घ्यायचं नसेल, समजून घ्यायचं नसेल, तर खऱ्या अर्थाने दुसऱ्यांना दोष तरी आम्ही का द्यायचा, हाही खूप महत्त्वाचा पडणारा आम्हाला प्रश्न आहे. आता तुम्ही म्हणाल की हा विषय या ठिकाणी बोलण्याचा का तुम्हाला या ठिकाणी गरज पडली, तर शेतकरी बांधवांनो विषय लक्षात घ्या की आता काल त्या ठिकाणी माननीय जयंत पाटलांनी त्या ठिकाणी देवेंद्र फडणवीस यांची मुलाखत घेतली आणि मुलाखत घेतलेली असताना मात्र त्या ठिकाणी जयंत पाटलांनी खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांच्या संदर्भातील एकही विषय त्या ठिकाणी काढला नाही. शेतकऱ्यांचा त्या ठिकाणी मालाला भाव नाही, त्यांच्या सोयाबीनला भाव नाही, त्यांच्या मक्काला भाव नाही, त्यांच्या कोणत्याही मालाला भाव नाही, हमी भाव नाहीये. त्या संदर्भामध्ये एखादा प्रश्न त्यांनी विचारायला पाहिजे होता की का हो देवेंद्र फडणवीस साहेब, तुम्हाला भरघोस मतांनी महाराष्ट्रातील जनतेनं निवडून दिलेलं आहे, मग अशा अवस्थेमध्ये तुम्ही त्यांच्या कापसाला सात हजार रुपये भाव भाव का दिला, तुम्ही त्यांना दहा हजार भाव का नाही दिला, किंवा मग सोयाबीनला तुम्ही हमी भाव जवळपास सात हजार रुपये सहा हजार रुपये असायला पाहिजे होता, तो सुद्धा तुम्ही भाव नाही दिला, किंवा मग शेतकऱ्यांच्या कर्जमाफीवर तुम्ही बोलला होता तर त्या विषयावर देखील तुम्ही त्या ठिकाणी बोललेला नाहीये. मग तुम्ही अनेक त्या ठिकाणी बऱ्याच गोष्टींचा पाढा वाचवून दाखविला, मी तो त्या ठिकाणी वाचणार नाहीये, कारण मी शेतकरी पुत्र आहे आणि शेतकरी पुत्र असल्या कारणाने शेती संदर्भातील मी त्या ठिकाणी बोलू शकतो. आणि म्हणून मला फक्त एवढंच म्हणायचं आहे जयंत पाटील साहेब तुम्हाला की तुम्ही विरोधी पक्षामध्ये बसलेला आहात आणि खऱ्या अर्थाने बऱ्याच महाराष्ट्रातील तमाम शेतकऱ्याकडून हे अपेक्षा होता की बाबा जयंत पाटील त्या ठिकाणी जर मुलाखत घेताय म्हटल्यानंतर शेतकऱ्यासंदर्भातील काहीतरी प्रश्न मांडतील, परंतु तुम्ही त्या ठिकाणी शेतीला सोडून दिलं, शेतकऱ्यांचे प्रश्न सोडून दिले आणि नको नको त्या गोष्टी त्या ठिकाणी त्यांना विचारत बसले. आता त्या किती आवश्यक होत्या किंवा किती अनावश्यक होत्या त्याचा विचार मात्र आता या महाराष्ट्रातील जनता करणार आहे. परंतु निश्चितपणे एक शेतकऱ्याचा पुत्र म्हणून मी त्या ठिकाणी माझी भावना त्या ठिकाणी प्रकट करतो, व्यक्त करतो की बाबा खरं म्हणजे तुमच्याकडून अपेक्षा आहेत, कारण त्या ठिकाणी बोलण्यासाठी तुम्ही त्या ठिकाणी निवडून तुम्हाला निवडून दिलेलं आहे. आणि जर अशा अवस्थेमध्ये जर तुम्ही त्या ठिकाणी खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांची भूमिका जर त्या ठिकाणी ठामपणे मांडत नसाल तर त्या ठिकाणी तुम्ही सुद्धा शेतकऱ्यांच्या नजरेतून उतरलेले आहे. एकतर आता देवेंद्र फडणवीस आता त्यांनी त्या ठिकाणी शेतकऱ्यांबद्दल खरं म्हणजे आश्वासनं जेवढी दिली होती तेवढी आश्वासनं त्यांनी त्या ठिकाणी पाळलेली नाहीये. आता भविष्यामध्ये जर अशाच प्रकारची अवस्था जर शेती संदर्भात जर चालू राहिली तर मग तो व्हिडिओ मी जो बनवला होता की ब शेतकऱ्यांचं अस्तित्व मिटणार आहे, मग वास्तविक तशीच परिस्थिती भविष्यामध्ये निर्माण होऊ शकते असंही मला मात्र या ठिकाणी वाटायला लागलेलं आहे. आणि शेतकऱ्यांचं अस्तित्व मिटू शकतं ना, कारण शेतकऱ्याचा वाली कोण आहे, शेतकऱ्याबद्दल बोलणारा कोण आहे? आपण त्या ठिकाणी बोलावलं जातं आपलं त्या ठिकाणी त्यांनी आपल्या तोंडामध्ये ते बोळा खुपसून देतात आणि कोणत्याही प्रकारचं आपलं त्या ठिकाणी ऐकल्या जात नाही. बरं, ज्यांचं ऐकल्या जातं तेही ठामपणे बोलायला तयार नाही. आणि मग विरोधी पक्षामधील नेत्यांनी बोलायचं नाही, शेतकऱ्यांनी बोलायचं नाही, आणि मग यांना जर कोणी जर बोललंच नाही किंवा मग जर ही परिस्थिती भविष्यामध्ये जर सातत्यानं जर अशीच जर चालू राहिली तर मग मला खरंच खूप ही दुर्दैवाची गोष्ट वाटते की बाबा जर खरंच जर असं चालू राहिलं तर शेतकरी मात्र भविष्यामध्ये शेती करणं सोडून देईल, परिणामी शहराकडे धाव घेईल. आता शहराकडे जाऊन त्यांना आता खरं म्हणजे शेतामध्ये त्यांना जर परवडणारच नसेल तर शेतकरी शेती तरी काय करणार आहे? आणि मग शेतकऱ्यांनी जर शेती नाही जर केली तर तुम्ही आम्ही नेमकं काय खाणार आहे? हा सुद्धा खूप मोठा प्रश्न आहे. आणि एवढा मोठा प्रश्न पडलेला असताना देखील मात्र जयंत पाटील साहेब तुम्ही विरोधी पक्षामध्ये असल्यानंतर तुम्ही त्या ठिकाणी साधा शेतकऱ्यांवरती बोलू शकत नाही की बाबा शेतकऱ्यांच्या हिताच्या गोष्टी तुम्ही आतापर्यंत काही केल्या का? तुम्हाला निवडून दिल्यानंतर तुम्ही एखादी भूमिका ठामपणे शेतकऱ्यांबद्दलची मांडली का? तर अशा प्रकारचं बोलणं सोडून दिलं आणि नको नको त्या गोष्टी तुम्ही विचारत राहिले. मग त्या मनोरंजन असेल किंवा मग नेत्यांबद्दल तुम्ही काय शरद पवार असेल किंवा नको नको त्या गोष्टी त्या ठिकाणी बोलत राहिले, परंतु त्या गोष्टीची किती गरज होती किंवा किती गरज नव्हती हे सगळं महाराष्ट्रात आता तुम्हाला सगळ्या महाराष्ट्राने तुम्हाला पाहिलेलं आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की शेतकऱ्यांबद्दलची जी काही भूमिका आहे ती भूमिका तुम्ही सकारात्मक घ्या, शेतकऱ्याला त्या ठिकाणी जीव लावा. बिचारा शेतकरी दिवसेंदिवस त्या ठिकाणी वाया जात आहे, त्याला शेतीमध्ये शेती परवडू नाही लागली, आज त्याला कोणत्याही मालाला त्याच्या भाव मिळत नाही आणि शेतीशिवाय मात्र शेतकऱ्याला काही पर्याय नाहीये, त्याला बिचाराला त्या शेतीवरच अवलंबून राहावं लागतं, त्याची उपजीविका त्याच्यावरच भागवावं लागते. मग अशा अवस्थेमध्ये जर त्या ठिकाणी त्याच्या मालाला भाव नाही किंवा कशालाही जर भाव नाही किंवा तुम्ही त्याच्या संदर्भातला विचार करत नाही तर मग खरंच शेतकऱ्यांचं जगणं खूप अवघड होईल. याच्यावरती खरंच खरंच विचार करण्याची वेळ मात्र आता आलेली आहे. आपण सहज म्हणतो ना की शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे, सगळ्या जगाचं भरण पोषण शेतकरी करतो. अरे बाबा हे सगळं खरं आहे, हे सगळ्यांना माहिती आहे, परंतु जर एवढी जर सत्यता जर या गोष्टीमध्ये जर असेल तर मग सरकार, शासन, मायबाप त्या ठिकाणी खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांचा बाजूने विचार करण्यासाठी का अक्षम आहे, का विचार करत नाही, का तुम्ही सक्षम नाही का?
म्हणजे तुम्ही शेतकऱ्यांचे मतं घ्यायची, मतं घेईपर्यंत तुम्ही गोड गोड बोलायचं आणि एकदा का मतदान झालं, एकदा का निवडणुका झाल्या, तुम्हाला पद मिळाले की मग मात्र तुम्हाला मद चढल्याशिवाय राहत नाही, एवढं मात्र खरी गोष्ट आहे. आणि म्हणून परत एकदा निश्चितपणे मी महाराष्ट्र सरकारला विनंती करतो, देवेंद्र फडणवीस साहेब तुम्हाला मी विनंती करतो की बाबा शेतकऱ्यांचे एवढे हाल करू नका, शेतकऱ्यांच्या मालाला भाव द्या, त्यांच्या संदर्भात थोडी तरी दया दाखवा आणि त्यांच्याबद्दल काहीतरी बोला, त्यांच्या कर्जमाफीबद्दल बोला, त्यांच्या मालाला भाव नाही त्याबद्दल काहीतरी बोला. निदान आम्हाला तरी बरं वाटेल की काहीतरी बोलतात, परंतु तुम्ही काहीच बोलत नाहीये. याचा अर्थ असा की तुम्हाला शेतकऱ्यांसंदर्भात काही घेणं देणं नाहीये, फक्त एकच गोष्ट, फक्त मतदान घ्यायचं आणि बस सोडून द्यायचं. म्हणजे काम झालं म्हणजे तुम्ही त्यांच्याकडे डुंकूनही पाहत नाही. अशा प्रकारची अवस्था खरं म्हणजे शेतकऱ्यांबद्दल करू नका. देवेंद्र फडणवीस साहेब आणि एकंदरीत त्यांचं पूर्ण सरकार, माझी विनंती आहे तुम्हाला शेतकरी बांधवांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर निश्चितपणे हा व्हिडिओ सर्व शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा, जेणेकरून हा व्हिडिओ त्यांच्यापर्यंत, जयंत पाटलांपर्यंत सुद्धा पोहोचला पाहिजे, त्यांनी काय भूमिका घेतली त्यांच्यापर्यंत पोहोचला पाहिजे, देवेंद्र फडणवीस पर्यंत पोहोचला पाहिजे, त्यांच्या सरकारपर्यंत पोहोचला पाहिजे. शेतकरी बांधवांनो, अजूनही तुम्ही आपलं pikpani हे युट्यूब चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून ठेवा. पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.